पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिहार दौऱ्यावर असून त्यांच्या हस्ते बिहारमधल्या सिवान इथे विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन झालं. या प्रकल्पांमुळे बिहारमधल्या पायाभूत सुविधा आणि सामाजिक आर्थिक विकासाला मोठी चालना मिळणार आहे. या प्रदेशात रेल्वेच्या पायाभूत सुविधांना चालना देण्यासाठी चारशे कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या नवीन वैशाली देवरिया रेल्वेमार्ग प्रकल्पाचं उद्घाटन झालं. गंगा नदीच्या संवर्धन आणि पुनरुज्जीवनाप्रती आपल्या वचनबद्धतेला अनुसरून पंतप्रधान नमामी गंगे प्रकल्पाअंतर्गत अठराशे कोटी रुपयांच्या अधिक खर्चाच्या सहा सांडपाणी प्रक्रिया संयंत्रांचं उद्घाटन झालं. भारत जगातील तिसऱ्या क्रमांकाची आर्थिक महासत्ता होत असताना बिहारची भूमिका यात महत्त्वाची राहणार आहे, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. अलीकडील परदेश दौऱ्यात जगातील समृद्ध देशांच्या नेत्यांशी बोललो. सर्व नेते भारताच्या जलद प्रगतीने खूप प्रभावित झाले आहेत. गेल्या दशकात पंचवीस कोटी भारतीयांनी गरिबीवर मात केली आहे. ही एक विक्रमी कामगिरी आहे, असं त्यांनी सांगितलं. बिहार मेड इन इंडियाचं मोठं केंद्र बनेल. अनेक विकास प्रकल्प बिहारचा समृद्ध बिहार म्हणून विकास करतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आपल्या भाषणात पंतप्रधानांनी राजद आणि काँग्रेसवर सडकून टीका केली. लालू प्रसाद यादव यांच्या राज्यात बिहार स्थलांतराचं प्रतीक बनला, इतकी वाईट परिस्थिती या राज्यकर्त्यांनी निर्माण केल्याचा आरोप त्यांनी केला. रालोआ सरकारने प्रचंड मेहनत करून बिहारला विकासाच्या मार्गावर आणलं, असं ते म्हणाले. आजच्या युवकांनी बिहारमधलं एकेकाळचं जंगलराज पाहिलेलं नाही, त्यामुळे त्यांना त्याची कल्पनाही नाही, असं पंतप्रधान म्हणाले. प्रत्येकाला प्रगतीची संधी मिळाली पाहिजे आणि कोणाशीही भेदभाव केला जाऊ नये, हेच आपल्या संविधानाचं सार आहे. मात्र परिवार का साथ परिवार का विकास हा त्यांच्या राजकारणाचा सार आहे. हे त्यांच्या कुटुंबाच्या फायद्यासाठी बिहारमधील कोट्यवधी कुटुंबाचं नुकसान करण्यास मागे पुढे पाहत नाहीत. बाबासाहेब आंबेडकर अशा राजकारणाच्या विरोधात होते, असंही पंतप्रधान म्हणाले.
परिवार का साथ, परिवार का विकास. हम कहते हैं सबका साथ सबका विकास, वो कहते हैं परिवार का साथ परिवार का विकास. इनकी राजनीति का कुल जमा निचोड़ यही है, अपने अपने परिवारों के हित के लिए ये देश के बिहार के करोड़ों परिवारों का अहित करने से भी नहीं चूकते हैं. खुद बाबा साहब आंबेडकर की बाबा साहब आंबेडकर भी इस प्रकार की राजनीति के बिल्कुल खिलाफ थे. इसलिए लोग कदम कदम पर बाबा साहब का अपमान करते हैं.
पंतप्रधानांनी या मार्गावरून नवीन रेल्वे सेवेला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. मुझफ्फरपूर आणि बेतिया मार्गे पाटलीपुत्र आणि गोरखपूर दरम्यानही वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. बिहारमधील विविध शहरांमधील पाणीपुरवठा, स्वच्छता आणि सांडपाणी शुद्धीकरण प्रकल्पांची आणि पाचशे मेगावॅट क्षमतेच्या बॅटरी ऊर्जा साठवण प्रणाली स्थापनेची पायाभरणी देखील पंतप्रधानांच्या हस्ते झाली. बिहारमधील प प्रधानमंत्री आवास योजना शहरीच्या त्रेपन्न हजार सहाशेहून अधिक लाभार्थ्यांना पंतप्रधानांच्या हस्ते पहिला हप्ता प्रदान केला जाणार आहे. त्याशिवाय ते प्रधानमंत्री आवास योजनेतील पूर्ण झालेल्या सहा हजार सहाशेहून अधिक घरांच्या चाव्या काही लाभार्थ्यांना प्रदान करण्यात आल्या.